दादा, आपलं पूर्ण नाव काय?
एकनाथ वसंतराव गौरकर.
एकनाथ वसंतरावजी गौरकर. थोडं जोरात बोला. अं, गाव कोणतं आहे?
मानोरा.
गाव मानोरा, अं, तहसील?
तहसील भद्रावती.
तहसील भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. अं, बरं, अं, एकनाथ भाऊ, मला हे सांगा की आपल्या चण्यावरती नेमका आधी त्रास कशाचा होता?
त्रास मर रोग पुष्कळ.
मर रोग जास्त प्रमाणात होता. एकनाथ भाऊच्या शेतावरती मर रोग चण्यावरती जास्त होता. मला हे सांगा अं, एकनाथ भाऊ की आता तर हल्लीमध्ये आपण चण्यामध्ये आहोत, तर आता तर आपल्याला मर रोग दिसत नाही आहे, कमी पडला आहे, बरोबर.
हो, कमी पडला.
आता मला हे सांगा की फवारणीला किती दिवस झाले?
बुधवारला पाच दिवस आहेत चालू.
म्हणजे आजचा पाचवा दिवस आहे, म्हणजे पा तू अं, पाच दिवस झाले फवारणीला. तर मला हे सांगा की एकनाथ भाऊ की पाच दिवसामध्ये तुम्हाला आजचा म्हणजे चार दिवस कंप्लीट झाले आहे, चार दिवसामध्ये तुम्हाला चण्यामध्ये का दिसून पडलं म्हणजे चांगलेपणा, हे सांगा.
हो. चांगलेपणा म्हणजे याची वाढीव म्हणजे वाढाची प्रक्रिया चालू झाली आहे आणि मर रोग थोडं म्हणजे कव्हर केलेला आहे.
वाढाची प्रक्रिया चालू झाली अजून? अच्छा, म्हणजे तुमचं झाडाची ग्रोथ पण होणं चालू झाली आहे आणि मर रोग कंट्रोल झाला.
हो हो.
कारण की आपण पाहू शकतो की आता झाड वरतं झालं आहे, जो मेलेला जो चणा आहे तो खालीच दबून आहे, काहून तर त्याची काही ग्रोथ झालीच नाही, बरोबर आहे.
हा हा. नाही.
पण जसं तुम्ही आता याच्या पहिले जे अं, खूप काही प्रकारची औषधं मारली असन, पण त्याच्यापेक्षा जे तुम्हाला अं, औषध जे आता तुम्ही फवारणी केलं तर त्या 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 औषधामध्ये तुम्हाला कसं काय वाटलं, म्हणजे
हा. नाही, फरक डिफरन्स वाढला ना. हा.
डिफरन्स वाढला ना, म्हणजे आधी तुम्ही जे फवारणी करत होते.
हो, त्याच्यापेक्षा याच्या यानं थोडा फायदा आहे.
हा, तर मला हे सांगा अ, एकनाथ भाऊ की तुम्ही हे जे औषध घेतलं आहे ते कोणत्या दुकानदाराकडून घेतलं आहे?
माझं म्हणजे ते हिंगणघाटचे साई गणेश कृषी केंद्र यांच्याकडून औषध आम्हाला उपलब्ध मिळालं.
अच्छा अच्छा, म्हणजे हिंगणघाटचे जे श्री साई गणेशा कृषी केंद्र आहे हिंगणघाट यांची तुम्हाला औषध दिली, तर दिल्याबरोबर तुम्हाला म्हणजे चार दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणून आला तुमच्या चण्यामध्ये आला ना, व्यवस्थित आहे ना आता?
हो हो हो, व्यवस्थित.
म्हणजे की झाड तर वरती आलेलं आहे, आता तो जो मेलेला जे दिसत आहे झाड ते तर आपले आधीचे गेलेले आहे, चार दिवसाआधीचे, बरोबर आहे.
हो, बरोबर.
पण आता जे हल्लीमध्ये आपल्याला नवीन झाड जे आहे ते मरताना दिसत आहे का कुठं?
कमी प्रमाण आहे.
नाही आहे ना? हां, ठीक आहे, धन्यवाद.